ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण पूर्वेतील पिसवली गावातील तसेत रामवाडी, शांतीनगर, मल्हारनगर झोपडपट्टी परिसर येथील संडपाणी वाहून नेणारा मुख्य मोठा नैसर्गिक नालाय. या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून नाले सफाई केली जाते. परंतु सदर जमीन मिळकतीचे जागा मालक आणि बिल्डर यांनी कोणतीही अडचण नसताना तसेच आपल्या कार्यालयाकडून कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता स्वतःच्या मनमानीने या नाल्याचा प्रवाह मार्ग बदली केला तसेच अगोदरपेक्षा नाल्याची रुंदी ही खूपच लहान केली त्यामुळे मनमानी कारभारामुळे मागच्या वर्षी धनश्री कॉलनी गुरुनाथ कॉलनी ज्योतिर्लिंग कॉलनीमधील सुमारे तीनशे ते चारशे घरात पावसाचं पाणी शिरून पूर परिस्थिती निर्माण झाली होती यावर्षी देखील नाला बंद केल्यानं ना पूरपरिस्थिती झाली होती याबाबत के कडे पत्रव्यवहार करून देखील प्रशासन लक्ष देत नसल्यानं ना। येथील नागरिकांनी केडीएमसी मुख्यालयावर धडक देत उपोषणाचा इशारा दिलाय येथील जुना नैसर्गिक नाल्याचे योग्यरित्या कामस कायमस्वरूपी बांधकाम करून पूर्ववत करावा तसेच जोपर्यंत कायमस्वरूपी नाल्याचे बांधकाम होत नाही तोपर्यंत आपण सदर जमीन मिळकतीत कायदेशीररित्या बांधकाम परवानगी देऊ नये लवकरात लवकर या नाल्याचे महानगरपालिकेतर्फे कायमस्वरूपी बांधकाम करून तेथील नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करावी अशी मागणी महेश बोहीर यांनी अर्जाद्वारे केली आहे सर्व जे रहिवासीतले आहेत ते सर्व धनश्री कॉलनी ज्योतिर्लिंग कॉलनी मध्ये सर्व रहिवाशी आहेत आम्ही ते मागील पंधरा वर्षापासून आम्ही राहतोय त्या चालीमध्ये राहतोय पण मागील वर्षापासून तिथे एका जागा मालक आणि बिल्डरने ना जो नैसर्गिक नाला जो असतो गावाचा दहा बारा फुटाचा तो त्यांनी भरावा टाकून त्याची रुंदी त्यांनी कमी केली आणि त्यांनी नाल्याचा प्रवाह बंद केला आणि आम्ही सातत्याने मागील दीड वर्षापासून पत्रवर केडीएमसी सोबत करतोय पण केडीएमसी ने आमच्या अर्जाची कोणत्या प्रकारे दखल घेतली नाही मागच्या वर्षी वीस जूनला आमच्या घरामध्ये पाणी घुसलं प्रत्येकाच्या या वर्षी चौदा जूनला प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी घुसलं आणि आम्ही अर्ज करून पण केडीएमसी डीएमसी संबंधित बिल्डरला कोणत्या प्रकारे गुन्हा दाखल नाही त्याला नोटीस नाही या उलट आम्हाला तीनशे लोकांना केडीएमसी स्थलांतरित्या नोटीस दिल्या समजायची का मनमानी कारभार आम्ही समजायचा मग आमची एकच इच्छा आहे का जो नाला होता तो तुम्ही पूर्ववत करावा आणि आम्हाला न्याय द्यावा साधारणतः तीनशे ते चारशे रहिवासी देते आहेत कुटुंब आहेत आम्ही उपोषण मार्गाने जाणार आम्ही लेखी स्वरूपात आयुक्तांकडून आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही कामी संबंधित जागा मालक बिल्डर किंवा त्या पीडीएमसी जे काही अधिकारी त्यांच्यावर जोपर्यंत जो काही कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं उठणार नाही कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताजा घड़ा मोड़ी स्वानंद न्यूज़ ला करा आणि बेल आइकॉन वर क्लिक करा